जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना. तर आज सकाळ सकाळी इथं म्हटलं गाईला थोडं खायला द्यावं, तर ह्या गाईला खूपच भूक लागली होती, ती माझ्या हातातून खायला ओढून घेत होती. त्यानंतर गेले रानात, तिथं खूप खाली पडलेली लिंब दिसली. मग म्हटलं आता ही लिंब गोळा करून घरी न्यावीत, म्हणून लिंब गोळा करायला लागले इथे. तोपर्यंत मला इथं भेंड्या दिसल्या, मग त्या भेंड्या पण म्हटलं आता तोडूनच घ्याव्यात पटकन. त्यानंतर इथं दोडक्याचं एक दोन तीन वेल होते, त्याला खूप छोटे छोटे असे दोडके लागले होते. परत इथं गोसावळ्याचे वेल आहेत, त्याला पण खूप छोटे छोटे असे गोसावळे लागले होते. परत दोन चार टोमॅटोचे झाडं दिसले, त्याला काही कच्चे काही पिकले टोमॅटो होते, हे बघा असे एकदम फ्रेश. त्यानंतर झाडावरचे पण थोडे काही लिंब काढून घेतले मी, एकदम मोठे मोठे होते म्हणून. हे बघा आपल्या रानातलं टोमॅटो, लिंबू, भेंडी, शेपू भाजी एकदम फ्रेश असं मस्त माळवं भेटलं मला, म्हणून मी ते सगळं घरी घेऊन आले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. बाय.